पैशाचा पाऊस पाडणारा भोंदूबाबा पंढरीनाथ गणपती पवाराला उर्फ काका महाराजाला सातारा शहर पोलिसांनी रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातून ताब्यात घेतले आहे. सातारा शहर पोलीस ठाणे हद्दीतील एका व्यक्तीची अघोरी पूजा, जादूटोना, चमत्कार करून पैशाचा पाऊस पाडून हवेतून गुप्तधन काढून देण्याचे आमिष दाखवून 36 लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याची तक्रार 25 जून 2024 रोजी सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. सातारा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, उपविभागीय अधिकारी श्री राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र म्हस्के यांच्या सूचनेनुसार सातारा गुन्हे पथकाने या प्रकरणातील संशयिताला रायगड जिल्ह्यातून ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता आरोपी काका महाराज याने कबुली दिली असून या गुन्ह्यातील आरोपींच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता असते. या गुन्ह्याचा अधिक तपास सातारा शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मते हे करीत आहेत.